दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडले. या निवडणुकीदरम्यान उमेदवारांनी जोरदार आपला प्रचार केला. या मतदानाच्या दिवसापर्यंतचा म्हणजे दिनांक वीस मे पर्यंतचा प्रचारावर झालेला एकूण खर्च उमेदवाराला सादर करावा लागणार आहे. दरम्यान कोणत्या उमेदवाराचा प्रचारादरम्यान किती खर्च झाला पाहूयात. Nashik मतदारसंघात एकतीस उमेदवारांपैकी महाविकास आघाडीचे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा सर्वाधिक खर्च म्हणजे एकसष्ट लाख रुपये खर्च झालेला आहे. तर महायुतीचे उमेदवार म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी त्रेपन्न लाख रुपये इतका खर्च झाल्याचा तपशील खर्च निरीक्षकांकडे यापूर्वी सादर केलाय. तर इकडे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये दहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यापैकी महायुतीच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांचा पंचवीस लाख सोळा हजार रुपये इतका खर्च झालेला आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांचा सोळा लाख नव्याण्णव हजार रुपये इतका खर्च झालेला आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.